श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. हे बेसिक समस्या आहेत बघा, बेसिक प्रॉब्लेम आहेत आपल्या मध्यमवर्गीय जे आपले लोक आहेत त्यांचे. एक म्हणजे काय की आपण वास्तूनुसार घर बांधलेलं नाही आहे, मग घरामध्ये वास्तुदोष आहे. आणि बऱ्याच वेळेला तर ही फक्त आपल्याला शंका असते की माझ्या घरामध्ये असं होत आहे म्हणजे माझ्या घरामध्ये वास्तुदोष आहे, किंवा मी इथे ऐकलेलं आहे, तिथे वाचलेलं आहे, त्यामुळे तुम्ही समजता की तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे. त्याचबरोबर नवरा बायकोचे वादविवाद होतात, नवरा बायकोमध्ये मतभेद म्हणजे पटत नाही, तुमचं म्हणणं नवऱ्याला पटत नाही, नवऱ्याचं म्हणणं तुम्हाला पटत नाही, मग नवरा बायकोमध्ये भांडण होतात. त्याचबरोबर घरात सासू सासरे असतील, मुलं असतील, कोणाचं कोणाशी जमत नाही. एकंदरीत काय की घरामध्ये एकोपा आणि प्रेम उरलेलं नाहीये, एकमेकांबद्दल जो आदरभाव असतो ना तो नाहीये. जागेमध्ये तुमच्या घरामध्ये कुठेतरी निगेटिव्हिटी आहे. तुमचं स्वतःचं घर असू द्या किंवा तुमचं भाड्याचं घर असू द्या, तुमचं लहान घर असू द्या किंवा तुमचं मोठं घर असू द्या, हंड्रेड पर्सेंट कारगर, एकही रुपया खर्च न करता. मी फक्त तुम्हाला हे एक्झाम्पल दोन चार दिलेले आहेत, पण याचे जे लाभ आहेत ना तुम्हाला याहीपेक्षा जास्त होतील. धनप्राप्ती, घरामध्ये पैसा टिकणं, घरातील आजारपण जाणं, घरामध्ये एकोपा निर्माण होणं, सकारात्मकता येणं, म्हणजे बऱ्याच गोष्टींचे अनुभव तुम्हाला होतील. हे उपाय छोटे छोटे आहेत पण याचे लाभ जे आहेत ना ते खूप सारे आहेत. म्हणजे तुम्हाला या सगळ्या प्रॉब्लेमसाठी ह्या वस्तू आणा, घरामध्ये ठेवा, ते आणा, हातामध्ये घाला, याच्याने नवरा बायकोचं वशीकरण होईल, त्याच्याने घर साफ राहील, दरवाजावर अजिबात काहीही नाही. असं जर वस्तू ठेवून आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम नष्ट झाले असते तर अगदी घरोघरी सर्वांनी फक्त वस्तू ठेवल्या असत्या आणि प्रत्येकजण सुखी आनंदी राहिलं असतं. पण ह्या गोष्टी अशा नसतात. हां, तुमच्याकडे पैसा आहे, अगदी तुमच्या सगळ्या गरजा भागून काही पैसे तुमच्याकडे मागे पडलेले आहेत आणि ते पैसे खर्च केले तरी तुमच्या जे आपण म्हणतो संसारावर काही फरक पडत नाही, कुठे तुम्हाला तंगी वगैरे पैशाची येत नाही, तर मात्र तुम्ही त्या वस्तू घ्या आपल्या हौशेपोटी किंवा हो तुम्हाला वाटतं ह्या होत्या. पण आपण कमी पैशामध्ये घर भागवतोय, पोटाला चिमटा देऊन चार पैसे आपण मागे पाडतोय, कधी आजारपण आलं, कधी कोणतं संकट आलं, त्याच्यासाठी आपण चार पैसे मागे दाबून ठेवले, आपले मन मारून ठेवलेले आहेत, ते पैसे मात्र कधी कोणत्या वस्तूमध्ये घालू नका, कारण याचा कधीही कोणता फायदा किंवा जो इफेक्ट, खरा इफेक्ट कशात आहे, सेवा करण्यामध्ये. हे छोटे छोटे जे आपण उपाय रेग्युलॅरिटीमध्ये करतो त्याच्यामध्ये आहे. बघा, जेव्हा मीही काही केले, कुणा कुणी काही हे करेल तर त्याच्यामध्ये माझा फायदा असतो किंवा समोरच्याचा काही फायदा असतो. म्हणजे मी माझं घर चालवण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती मला प्राप्त करण्यासाठी मी काही उपाय करते. आणि बिचाऱ्या तुम्हाला लोकांना वाटतं की हे असं ते तसं, ठीक आहे, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे तुम्ही त्या घ्या, पण ज्यांच्याकडे नाही आहे की पण हे प्रॉब्लेम आहेत आणि या प्रॉब्लेममधून बाहेर निघायचं आहे, तर माझ्या अशा सर्व साध्या असू द्या, माझ्यासारख्याच मिडल क्लास ताई दादांसाठी, तुमच्या घरच्यांसाठी हे जे उपाय आहेत ना ते अतिशय प्रभावशाली आहेत.
बघा, पैसा जाईल तर तुमचा जाईल, माझं काही त्याच्यामध्ये नाही, आणि पैसा वाचेल तर तुमच्यासाठीच वाचेल, तुमचं काही त्याच्यामध्ये भलं आहे. तर याच्यासाठी मी या गोष्टी सांगते, बाकी काही नाही. कारण आज आपण काही एखादा प्रॉब्लेम सांगितला की ही वस्तू आणा घरामध्ये ठेवा, ती वस्तू हातामध्ये घाला, असं होईल तसं <laughs> म्हणजे सगळीकडे हेच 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 तुम्हाला बघायला मिळतं. त्याच्यामुळे कुठेतरी सांगते. आणि हे जे उपाय आहेत ना ते अगोदर मी एक बऱ्याचशा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये थोडेफार सांगितलेले आहेत, तर त्याच्यात कमेंटसुद्धा आलेली आहे. एक तर फक्त जी आपल्या देवघरामध्ये घंटी आहे ना त्याचा उपाय आहे, आणि त्याचीसुद्धा कमेंट आलेली आहे की ताई तीन दिवसामध्ये मला याचा रिझल्ट मिळालेला आहे. अतिशय साधे सोपे उपाय. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळची जी तिन्ही सांजेची वेळ असते, जी दिवे लागण्याची वेळ असते, त्या वेळे वेळेमध्ये आपलं जे मुख्य दार आहे ते अगदी काही मिनिटासाठी काही वेळासाठी तुम्ही उघडं ठेवा. आणि त्यानंतर देवासमोर दिवा लावून एक तुम्ही मातीची पंती घ्या आणि त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर ठेवा. आता तुम्हाला जर भीमसेनी कापूर नाही मिळाला तर तुम्ही साधा कापूर घेऊ शकता. मी तुम्हाला भीमसेनी कापूर का सांगत आहे, कारण म्हटलं जातं की याच्यामध्ये निगेटिव्हिटी, वातावरणातील नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद जी आहे ती जास्त आहे. म्हणून जर भीमसेनी कापूर मिळाला, बऱ्याच ठिकाणी याला आयुर्वेदिक कापूर सुद्धा म्हटलं जातं, तर ते घ्यायचं आहे. त्याच्यावर दोन लवंगा ठेवायच्या आहेत. समोर फुल असणाऱ्या ज्या लवंगा असतात ना त्या दोन लवंगा त्याच्यावर ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही तेजपत्ता ठेवू शकता, हा, किंवा तुम्ही जे आपलं गुगल धूप वगैरे असतं ते त्याच्यामध्ये टाकलं तरीही चालेल. मी पर्सनली काय करते की हा कापूर घेते आणि दोन लवंगा ठेवते. बऱ्याच वेळेला मग तेजपत्ता किंवा गुगल धूप हे मी अल्टरनेट करत असते, टाकत असते, कधी टाकत नाही. पण रेग्युलरमध्ये काय करते की कापूर आणि दोन लवंगा मात्र घेते आणि त्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत. आणि या वेळेला मात्र तुम्हाला तुमचा मोबाईल असेल किंवा तुमचा टी व्ही असेल, तुम्हाला जेही मंत्र आवडतं, जेही स्तोत्र आवडतं, जीही देवाची गाणी आवडतात ती तुम्ही लावून ठेवायची. म्हणजे काय, कशासाठी बघा, आपल्यासोबत आपल्या घरामध्ये वास्तुदेवता राहत असते आणि ती प्रत्येक गोष्टीला तथास्तु म्हणत असते. जसं की तुम्ही शिव्या देतायत दुसऱ्यांना असू द्या किंवा घरातल्यांना, ते तथास्तु म्हणतात. तुम्ही चांगलं बोलताय, कौतुक करताय दुसऱ्यांचं असू द्या किंवा स्वतःचं असू द्या, ते तथास्तु म्हणतात. मग जेव्हा हे मंत्र स्तोत्र आपल्या घरामध्ये मोठ्या आवाजामध्ये दुसऱ्यांना त्रास होईल असं नाही, किमान फक्त आपल्या आवा घरामध्ये त्याचे आवाज घुमतील, त्याची धून पसरेल एवढं. ते मंत्र स्तोत्र जेव्हा आपल्या घरामध्ये पसरतात ना, ते आपल्या भिंती, घराचा कानाकोपरा याच्यामध्ये त्या मंत्रस्तोत्राचा जो ध्वनी असतो तो जात असतो आणि वास्तुदेवता जी असते ती तथास्तु म्हणत असते. म्हणजे काय की आपल्या घरातली कानाकोपऱ्यातली जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, या मंत्रास्तोत्राच्या उच्चाराने दूर होते. सर्वात साधा सोपा उपाय आपल्या घरातून निगेटिव्हिटी घालण्याचा. पण एक दिवस नाही, हा महिन्यातून एक दिवस मी मंत्रस्तोत्र लावले, एक दिवस मी हे कापूर जाळला आणि काम होणार असं नाही. तुम्ही कोणत्याही दिवशी सुरू करा आणि कंटिन्युटीमध्ये कमीत कमी तुम्ही चाळीस दिवस करा आणि तुम्ही बघा अगदी तीन दिवसानंतरच तुम्हाला तुमच्या घरामध्ये बदल दिसू लागतील, खूप सारे बदल दिसू लागतील.
दुसरा उपाय म्हणजे याच वेळेला जेव्हा तुम्ही देवासमोर दिवा लावाल, तुमचं हे कापूर जाळणं झालं किंवा हे कापूर तुम्ही प्रज्वलित केला, त्यावेळेला तुमच्या कुलदेवीचं स्मरण वगैरे तुम्ही करू शकता. जसं की तुमचा उद्योगधंदा असेल, मुलाला व्यसन लागलेलं असेल किंवा नवऱ्याची नोकरीमध्ये प्रगती होत नसेल तर कुलदेवीचं स्मरण करायचं आणि कुलदेवीला प्रार्थना करायची की आई असं असं माझा प्रॉब्लेम आहे आणि हे दूर होऊ दे, तुझ्या आशीर्वादाने कृपेने माझा जो संसार आहे तो चांगला चालू दे, उद्योगधंदा आहे तो चांगला चालू दे, मुलगा जो आहे तो चांगल्या संगतीमध्ये येऊ दे, जे काही फक्त प्रार्थने बघा सगळ्यात जास्त शक्ती जी असेल ती नामस्मरण आणि प्रार्थनेमध्ये आहे. त्याच्यामुळे दररोज जर तुम्ही याच वेळेला प्रार्थना करायला केली, त्याच जागेवर बसून त्याच ठिकाणी आणि एकाच देवाला प्रार्थना केली तर नक्कीच ते देव तुमची प्रार्थना स्वीकारतील आणि तुम्हाला फरक दिसू लागेल. ही प्रार्थना झाली की तुम्हाला तुमच्या देवघरातली जी घंटी असते ती घंटी घ्यायची आहे आणि पूर्ण म्हणजे तुमच्या घरातली जी शेवटची रूम आहे, जी शेवटची बेडरूम, रूम, स्टोर रूम काय असेल तिथून पूर्ण घरामध्ये अगदी फक्त मध्यभागी नाही, काना कोपऱ्यातून सगळीकडे घंटी वाजवून वाजत वाजत मुख्य प्रवेशद्वारापर्यंत यायचं आणि शेवटीला मुख्य प्रवेशद्वारापाशी ही जी घंटी आहे ती वाजवत यायचं. दारामध्ये थोडीशी घंटी वाजवायची आणि मदा मनामध्ये एक फिलिंग की अलक्ष्मी दरिद्रता जी आहे ती घराबाहेर गेलेली आहे आणि घरामध्ये जाताना आपला उजवा पाय घरामध्ये टाकायचा आणि माता लक्ष्मी सोन्याच्या पावलांनी या माझ्या घरामध्ये प्रवेश कर आणि माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर जे काही तुम्हाला वाटतं ते नांदू दे प्रार्थना करायची आणि देवघराजवळ जाऊन परत ही घंटी ठेवायची. त्याच्यानंतरचा तिसरा उपाय जो आहे तो रात्री झोपण्याच्या पूर्वी करायचा आहे, तुमच्या बेडरूममध्ये करायचा आहे. नवरा बायकोचे भांडणं, वादविवाद, शांत झोप येत नाही, वाईट स्वप्न पडतात, काही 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 प्रॉब्लेम असू द्या, तर यासाठी तुमच्याकडे जर चांदीची वाटी असेल तर अतिशय उत्तम. चांदीच्या वाटीमध्ये हा जो उपाय आहे ना तो खूप लवकर आणि खूप जास्त प्रभावशाली काम करतो. पण ते नसेल तर सेम मातीची पंती घ्या किंवा एखादी निरांजन जुनी वगैरे असेल जी तुम्ही डेली तुपाचा दिवा लाग लावण्यासाठी वापरत वगैरे नाही तर ती निरांजन किंवा मातीची पंती घ्या, साधं सोपं. त्याच्यामध्ये कापूर जो आहे तो गाईच्या तुपात बुडवून घ्यायचा. काय करायचा, मी काय केलेलं आहे, एका छोट्या डब्बीमध्ये तूप काढून ठेवलेलं आहे. तर काय करायचं, कापूर घ्यायचा, ती तुपाची डब्बी स्पेशल या उपायासाठीच ठेवायची, त्याच्यामध्ये बुडवायचं. मी सध्या करत नाही, पूर्वी केलेलं तुम्हाला सांगते की तुपामध्ये ते बुडवायचं आणि त्या पंतीमध्ये ठेवायचं. दोन लवंगा घ्यायच्या, त्याच्यावर ठेवायच्या आणि हे प्रज्वलित करायचं. तुमच्या रूममध्ये बेड, कपडे, पडदे ह्याची सगळी काळजी घ्यायची. जिथे कुठे मोकळी जागा आहे की आजूबाजूला काही हे होणार नाही, टच होणार नाही, अशा ठिकाणी बेडरूममध्ये तुमच्या हे प्रज्वलित करायचं आणि मनामध्ये फक्त भावना की माझ्या नवऱ्याचं आणि माझं नातं एकदम घट्ट झालेलं आहे, घरामध्ये पैसा टिकत आहे, किंवा तुम तुमचा नवरा वगैरे तुमचं दुसऱ्यांचं ऐकून भांडणं वगैरे करत असतील तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या दूर झालेल्या आहे, नवऱ्याचं व्यसन दूर झालेलं आहे. जे काही चांगलं तुम्हाला नवरा बायकोच्या नात्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, माझ्या मिस्टरांचा बिझनेस चांगला चालत आहे, जे काय आहे ते तुम्ही मनातली मनात चांगलं होत आहे हे तुम्ही बोलायचं. तसं तुम्ही व्हिज्युअलाइज करू शकता, म्हणजे डोळ्यासमोर आणू शकता की सगळं चांगलं चुंगलं आहे. आणि रोज हे प्रज्वलित करायचं. प्रज्वलित हे शांत झालं की त्यानंतर बाजूला ठेवायचं, झोपायचं. रोज हीच पंती वापरायची. लवंगांचं जे पडलेलं त्या खाली चुरा असतो त्याच्यामध्ये जळालेला तो टाकून द्यायचा घराबाहेर, परत दुसऱ्या दिवशी लवंग घ्यायच्या. आणि देवघरासमोरचं पण जे आपण लवंग हे केलेलं आहे ते निर्माल्यामध्ये टाकायचं, परत दुसऱ्या दिवशी घ्यायचं. तर हे साधे सोपे उपाय आहेत, हे करायचे आहेत. फक्त पिरियड्समध्ये आणि सुतकामध्ये हे उपाय करू नका. पिरियड्समध्ये तुमच्या घरातील इतर मंडळींनी हे उपाय केले तरीही चालतील. कुठे गावाला वगैरे केल्यावर घरातली इतर मंडळींनी केले तरी चालतील, नाही केले तरी याला असं काहीही बंधन नाही, कोणतेही नियम नाही. साधे सोपे असे हे तीन उपाय तर रेग्युलॅरिटीमध्ये करा, कमीत कमी चाळीस दिवस करा. बघा तुम्हाला म्हणजे ऐंशी टक्के तुमच्या घरामध्ये बदल झालेला तुम्हाला बघायला मिळेल, आणि तोही विना खर्च, साध्या सोप्या उपायाने, ना स्तोत्र ना मंत्र. श्री स्वामी समर्थ.